खायला चारायचं तुम्ही.
मी काय खायला चारायचं?
हा, काय पण चारा.
काय खायचं तुला? हा, काय पण चारा का? तर बघा आता सध्या आम्ही आहे पुणे फॅशनमध्ये कपडे घेण्यासाठी आलेलो आहे. तर सगळी एक दोन तास झालं हिंडतोय कपडे घेण्यासाठी. ही ड्रेस घेऊ का ती घेऊ, कोणचा घेऊ काय कळना.
अहो हे आपलंच आहे की.
शेवटी फायनल ड्रेस आपलंच आहे की मग त्याच्यामुळेच मी घेतलंय ना, यांच्यापाशी ठेवलेलं ना, मग त्यांनी दिले आता ते घेतलं या.
अहो का माझा नवरा इथं आहे.
हा होय, तुझा नवरा तिथं आहे होय. माझा भाऊ कुठे आहे बघ बरं.
हा, ही काय इथंच आहेत.
तिथंच आहे होय.
हा,
होय, सोमाचा भाऊ
नाही त्याच्यात.
नाही तर सोमाचा भाऊ नाही,
नाही नाही, इथं कुठे आहेत भाऊजी?
सोमाचा भाऊ म्हणते मी.
हा, ते तिथंच आहेत.
आणि तुझ्या भावाचा म्हणजे दाजींचा मेवना कुठे या?
तीच आहेत. आणि अगं इथं एक आहेत.
तीच आहे होय. <laughs> ते म्हणते माझा नवरा इथं आहे. म्हणलं माझा भाऊ कुठे या?
त्यांना म्हणलं हे आपलंच आहे की.
तर हा सगळ्यांनी कपडे घेतले फायनल. पूजाने दोन ड्रेस घेतलं, मी दोन ड्रेस घेतलं, प्रियंकाने दोन ड्रेस घेतलं आणि शेम शेम घेतलं.
मी दोन टी शर्ट घेतले, मी दोन टी शर्ट हे तर सांग की मी दोन टी शर्ट घेतले.
हा इकडे ये की, इकडे ये की, इकडं. हा हा राणीने तू काय घेतलं ग?
काय ना टी शर्ट येईना व्यवस्थित.
ए तू काय घेतलं?
दो- साड्या घेतल्या सांग की साड्या.
साड्या घेतल्या, तोंडाला हात लावून बसली. ही साडी
आज बघा तुम्ही
चार साड्या,
घालते, ती साडी घालते,
बिकार बसले विचारती मग.
चार साड्या घेतल्या.
ही साडी घालते, ती साडी घालते या. आणि मॅडमने पण साडीच घेतली बघा.
मी साडी घेतली.
तर चला भावड्याकडनं आणि पांडूकडनं असं दोन ड्रेस झाले तर मला. तर काय म्हणतात, काय झालं?
ती काय ती मला विचारत्यात, त्यांना म्हणलं मी माझा नवरा हिथं आहे. ती म्हणतात माझा भाऊ कुठे आहे, सोमाचा भाऊ कुठे आहे? म्हणलं हिथंच आहे.
गोळ्यांना.
होय, त्यांच्याकडे तिकीट मिळतात बघा कार्यक्रम.
तर बरोबर आम्ही ना तीन वाजता आलेलो, आता पाच वाजून गेले. तर इथून बाहेर पडायला बिल वगैरे झाले, पेमेंट केलेलं आहे आणि आता आम्ही निघालो. पांडा त्या काय आमच्या बरोबर आला नाही, कारण त्याला जायचं होतं व्ही पी कॉलेजला, ते गेला तिकडं आणि आम्ही आलो तिकडं, कपडे घेतले, तात्याने पैसे पाठवलं, इथं बिल केलं, सोडलं. हा तू जा ना तिकडं पिशवी, हा अशीच घेऊन जा, सोडू नको पिशवी. हा
जातो कळा नाही ना.
बस की मग आता ताई.
झालं, चला इथं काउंटर वरतीच आहे आपण अजून.
अहो ही घ्यायचंय की ठेवायचंय? द्या की त्यांना,
नाही धरा ना, ठेवा.
आम्हाला काय करायचंय त्याच.
तर चला कपडे भेटले ना, पाहिजे असे कपडे कसे भेटले?
चला काकू, साठ रुपये किती?
हो
येते.
चला तिकीट देणार होतात ना, तिकीटचं काय झालं?
गप्पा नाही, पैशाची किंमत करायची.
मॅडमला तिकीट पाहिजे होतं.
तिकीट द्या की आम्हाला.
हा तिकीट आहे ना, यांच्यापाशी तिकीट ठेवलेत बघा. तर तिकीट आपल्याला भेटणार आहे.
का ग? हा हा आलते की मी घरी.
देतात ना तिकीट? मग कधी
ती देतो सिनियर सिनियर आल्यावर
हा वैष्णवीकडे
कधी पण
देतात.
माझे माझ्या
सिनियर आल्यावरती देतात, तुम्ही नाही देत का?
आम्ही नाही,
आणि मग असं कोणी आल्यावरती पाहिजे असल्यावरती मग
ते तेच बघतात आमचं काय नाही, आम्ही फक्त बिल काढायला.
हा का, सिनियर आल्यावरती तिकीट देतात
होय
तिला मी म्हणलं मी घेतलं.
हा.
म्हणजे
म्हणजे आता मी तिकीट द्या म्हणलं ना, ते म्हणतात आता सिनियर आल्यावरती देतात आम्ही.
म्हणलं तुझंच आहे पण घेते की तू तू नका घेऊ. ते बघा ना लय भारी बोलते.
पैसे दिले
हा
एक मिनिट.
पैसे दिले घरी.
बघा मावती मी घेते.
उद्या काय
काय चाललंय आता?
काय नाही, हा?
तुमचा मेकअप असला तर सांगत जा तिला.
चला असू द्या, काय नक्की सिस्टीम आहे काय ते पाणता त्याला गेल्यावरती विचारावं लागेल मला, कारण
चला येऊ का?
का काय झालं?
तिकीट ग तिकीट द्या म्हणलं, ते म्हणतात आमचे सिनियर आल्यावरती देतो, तसं आम्ही देत नाही, आम्ही फक्त बिल करायला इथं आहे.
तिकीट मागताय व्हय.
हा
तिकीट कशाला मागायचं? घरी तिकीट आहेत की, किती पाहिजेत?
कुणाला पाहिजे?
मग ते कोणाला मागताय?
अगं असंच म्हणलं ग.
म्हणजे त्यांच्याकडनं ही करताय वय, देतात का बघताय वय?
चला
एवढ्या एवढ्या गाडीत ही आहे तिकिटांचं,
इकडं बघा सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही फिरलो या आणि खाली पण गेलेलो.
घरी लय आहेत तिकीट.
ए पोर फोर चरफल घर पर हिरपित कारपाय
पण ए तिकीट तिकीट पाहिजेच कुणाला, तिकीट पाहिजे.
तो का तिथं चेकिंग करून
आर फरे सरफगी तोर फंडाकडे बर्फ आणि मरफंते आणि हेरप्यांना कार पाहिजे कुरकुटल्या देर पेशात ना आर पाहिले त्या पोरपुरी कार माहिती
आर पक्क्या दुर्फुकानात यार फेडला आरफवले. तुमच्या पोरफन हार पाय बर्फाय आर पक्क्या दुर्फुन दुर्फुकानात यार फेडला आरफवले हिरपिने.
पिशवी ती पिशवी दे.
मरपाला वारफातलं दूर फुन येत मरफंती नार पाय आर फासली बर्फ आहे
हो तुमचा बडा बडा बंद करा तसं.
हिरपेचं डोर फुकट दूर फुकायला आर फागलं बर्फ का हिरपे तर चेरफेक कर फरतेत
ह्याच्यात एक दिली.
नर्फ मारस्कार मित्रांनो अर्थ तार कमी कारफल्लो हारपाय सरफगड्यांनी विरपिडिओ नर्फक्की बर्फगा आरफ मी कारपाय कारपाय घिरपेतला हरपाय
घरपरी कारपाय कारपाय घेरपेतलंय बाहेर फावड्याने सरफग घेरपेतलं
मारपाचा फरफक तर मिरपीत आरफा कोणाला
नरफकू दारफाकू चरफल
मारपाचा सर्टिफिकेट हरपवलंय फेमोर
अहो पिशव्या घ्यायला थांबू द्या की.
चिरफेक रे
पिशव्या पिशव्या
सर्टिफिकेट हरपाय
पिशव्या आपल्या पिशव्या कुठे येतं?
तिथं आहेत की त्यांच्यापाशी.
हा जा जा जा, पिशव्या कुठे येतं? पिशव्या राहायच्या इथंच, आम्ही जायचं बाहेर. ओके नको तुमच्याकडे सगळ्या भोज्या द्या इकडे माझ्याकडे थोडा.
हिरपिकडे दार फकवायला दिरपिकी.
ए सगळं घेतलं का? एखादं राहायचं बघा पुणे फॅशन. हा चला इकडं भाड्या बाहेर येऊ थांबलं. कधी दुकानात शिरलोय माहितीये का? तीन वाजता. किती वाजलेत आता? होय किती वाजले तर बघू.
जरा ही तुमची सिनेमा
काय पाच पाच साडेपाच वाजलेत.
पाच पाच तीस.
बघितलं का? दोन अडीच तास झाला आम्ही इथंच इथं. अवघड आहे. रविदादांच्या हॉटेलवरती जाऊन आलो, तसंच इकडं आलोय, घरी सुद्धा गेलो नाही माहितीये का?
कसं जायचं आता?
आता ना आता मी घरी गेले की निघणार लगेच.
कसं जायचं?
काय आपण ये राईट करत जाऊ. चल चला पूजा मी निघतो चलत, कारण गाड्या दोनच आहेत आणि सगळी हे आहेत.
चला
आम्ही सगळी गाडीवरती होतो ना, मग पूजाला आणायला नंतर ना राणीला लावलं होतं, तिला घेऊन येऊ. कपडे सगळे घेतले ना ग?
हा, घेतले.
एखादी पिशवी नाही ना राहिली?
तिथं आहे ताईंपाशी आहेत.
होय पिशवी नाही ना एखादी राहिली?
चला आहेत ताई सगळे आणलेत.
पिशव्या घेतल्यात का सगळ्या?
चला.
हा चला तर आता पूजा आणि मी आम्ही दोघी चाललोय. चला पिशवी दे की त्यांच्या पशी. मग मग कुठं कसं आम्ही नेतो. चला तर तुम्ही या सोडून माघारी आम्हाला घ्यायला, कारण बरंच लांब आहे, काही लय जवळ नाही घरापाशी, त्याच्यामुळं अलीकडनं चल एखादी गाडी मोडची.
नाही मोडत गाडी, मला मोडत.
<laughs> ट्रॅफिक आता इदूच्या टायमाला कशाचा
माझा विचार करा की गाडी पिढी मला मोडायची.
तो माझी ओढणी तुझ्या अंगावर येते.
चला मला खायला चला आता काय पाणी प्यायचंय,
काय खायचंय तुला? पाणी प्यायचंय बाई. मग पाणी घरी गेल्या पिऊ की किती पण. हा काय का नाही, आता घरी गेलं ना की मी लगेच निघते.
खायला काहीतरी
काय खाते ग?
पाणीपुरी आहे का कुठं?
पाणीपुरी त्या साईडला आहे
बया,
काळे. ही कुठं राहिली ग?
गेली इकडनंच गेली.
त्या साईडने गेली काय ती? तिथून गेली?
हा
मी बघितलंच नाही. आपल्याला न्यायला कोण येईन का नाही?
काय माहिती.
हा कोण येतंय का नाही काय माहिती.
गणपती बाप्पा दाखवा तेव्हा पुढं
कुठे कुठे ग? हा गणपती बाप्पा आलेत बघा. तर आता गणपती बाप्पा अजून आठ दिवसात येते काय का नाही?
या बर का, आपल्या बी घरी बसते, दोन्हीकडे बसते.
हा ही बघा गणपती बाप्पांच्या मूर्त्या येते. छान आहे का नाही? इथंच आहेत आम्ही पेन्सिल चौकाच्या अलीकडे, सिटीन चौकाच्या अलीकडे. पेन्सिल चौक पुढं या सुरत टेक्स्टाईल होलसेल साडी, काळे सिटी.
तुम्ही काय दुकानची करून देता का जाहिरात?
<laughs> नाही ग, दुकान आलं पुढं त्याच्यामुळे नाव वाचलं.
हा
पुणे फॅशनला आम्ही खरेदी करायला गेलो, इथे कुठं नाही आलो. थांबलो असं तरी काय नसतं, म्हणजे बरं पडलं असतं. चला व्हिडिओला करते इथं चेंड. आता जातो घरी. पिशवी दे म्हणलं होतं हिला, नेली असती त्यांनी तर हातात घेतली या. हा त्यांनी ओरडत्यानच माझ्या नावाने जायचंय आम्हाला जिंतीला. हो की काय हो, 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 हो.
चला,
<laughs> चला माणसं बघायला लागली तोंडाकडे.
तुम्ही काय बी दाखवायला लागल्या रस्त्यावरच.